नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, बिहारमध्ये राहुल गांधी यांची जोरदार रॅली, तसंच मतचोरीचं प्रकरण, तसंच बघा आता केंद्र सरकारने जे तीन कायदे आणलेले आहेत या तीन कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीने मात्र जोरदार असं प्रदर्शन केलेलं आहे आणि ते कुठंतरी थांबलेलं आहे. आणि याच्यासाठी आता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा विरोधी पक्षाने देखील आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. परंतु आता राहुल गांधी आणि विरोधी पक्ष यांचं असं मत आहे की जर आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायचा म्हटलं तर तुम्ही जे जस्टिस लोया होते यांचा जो खून नागपूर या ठिकाणी झाला, सरकार म्हणतं की आत्महत्या आहे, परंतु हा विरोधी पक्ष असं म्हणतो की हा खून आहे, तर या खुनाची चौकशी आपण करावी, त्याची फाईल ओपन करावी, मग आम्ही पाठिंबा देऊ. असं बघा आता एकंदरीत प्रकरण. तर हे जस्टिस लोया प्रकरण काय आहे आणि जे तीन कायदे आहेत ते काय प्रकरण आहे, तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला चर्चा करण्यापूर्वी आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये मतदार यादींचा घोळ जो आहे तो हा वेळोवेळी सुरू आहे. तो आपल्याला दिसतोय की मतदार यादीचा घोळ कशा प्रकारे आहे, कशा पद्धतीने आहे आणि यामध्ये नवनवीन खुलासे होत चाललेले आहेत. त्यातच सरकारने जे आता एक विधेयक आणले, तीन विधेयक, त्याच्यामधलं एक विधेयक असं आहे की जर तीन महिने तीन तीस दिवस जर कुठला एखादा पुढारी म्हणजे महाराष्ट्र जसा मुख्यमंत्री, आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधान हे लोक जर तीन महिने तीस दिवस जेलमध्ये राहिले तर त्यांचा ऑटोमॅटिकली पद जाणार. तर ह्याचा जो कायदा आणलेला आहे आणि आता ह्या कायद्याला विरोधकांनी सगळ्या विरोध केलेला आहे की बाबा हे हे तुम्ही आमच्यावरती म्हणजे विरोधकाची सत्ता घालवण्यासाठी हे तुम्ही कार्यक्रम करताय, विरोधाची सरकार पाडण्यासाठी तुम्ही हे सगळं करताय. मोदी शहाचं हे नवीन अस्त्र आता बाहेर निघलेलं आहे आणि अशाच आशयामुळं आम्ही ह्या विधेयकाला पाठिंबा देणार नाही. तुम्ही ते जस्टिस लोया जो खून खटला आहे या जस्टिस लोयांचा खून खटल्याचा तपास सुरू करा, मग आम्ही त्याला पाठिंबा देऊ, असं देखील म्हटलेलं आहे. तर पहिलं जस्टिस लोया काय प्रकरण आहे ते देखील आपण पाहू. बघा, एक डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी मुंबईतल्या केंद्रीय अन्वेषण विभागाच्या विशेष न्यायालयाचे जे अध्यक्ष आहेत अठ्ठेचाळीस वर्षीय न्यायाधीश ब्रिज गोपाल हरिकिशन लोया हे यांच्या कुटुंबात कळवण्यात आलं की नागपूर या ठिकाणी त्यांचं निधन झालंय. कोणी कळवलं तर हे महाराष्ट्राच्या सरकारने कळवलं. आणि ह्याचं प्रकरण काय होतं बाबा, त्यांच्याकडे काय प्रकरण सुरू होतं ते देखील आपण बघू. दोन हजार पाच मध्ये गुजरातमध्ये सोहराबुद्दीन एन्काउंटर प्रकरण झालं होतं आणि त्याची चौकशी, त्याची जी केस आहे त्याचा निकाल देणं बाकी होतं आणि त्या निकालाच्या दरम्यान जस्टिस लोया हे त्या समितीचे अध्यक्ष होते. आणि सोहराबुद्दीन प्रकरणी कोण आरोपी होतं तर आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे त्या केसचे आरोपी होते आणि त्या त्यावेळी ते भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच मोठ्या पदावरती होते. आता ह्या प्रकरणाची चौकशी करायची म्हटलं की ह्याच्यामध्ये सगळं आलं, अं, देवेंद्र फडणवीस अमकं तमकं, हे कसा झाला खून काय झाला, हे सगळं प्रकरण आलं. आता त्यावेळी ज्या वेळेस अं, केंद्रीय गृहमंत्री म्हणजे अमित शहा हे गुजरातचे राज्यमंत्री असताना हे सगळं प्रकरण सोहराबुद्दीन एन्काउंटर प्रकरण आहे. आता ह्यामध्ये त्यांचं नाव गोवले गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की दोन हजार सोळा मध्ये लोया यांच्याशी अनेकांचा संपर्क झाला. आता हे प्रकरण कधी घडलेलं आहे बघा, तीस तारखेला दोन हजार चौदा रात्री अकरा वाजता लोहिया जस्टिस लोया हे आपल्या पत्नीशी चाळीस मिनिटं बोलले बघा. आणि त्यानंतर मात्र त्यांना अचानक रात्रीचा फोन आला की तुमच्या नवऱ्याला हार्ट अटॅकचा झटका आलेला आहे आणि त्या झटक्यामुळं त्यांना एका सर एक दवाखान्यामध्ये नागपूर या ठिकाणी ऍडमिट केलेलं आहे असं सांगण्यात आलं. आणि हे लोक दुसऱ्या दिवशी तिथं सरकारी त्या नागपूरच्या दवाखान्याला पोहोचले, परंतु त्यावेळी त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचं प्रेत जाळूनही टाकण्यात आलं होतं, असं हे जस्टिस लोया यांच्या बहिणीनं सांगितलेलं आहे. आता हे प्रकरण जे आहे हे गंभीर आणि गमतीशीर असं प्रकरण आहे बघा. जस्टिस लोया हे नागपूरला त्यांच्या एका मित्राच्या मुलाच्या लग्नाला गेले होते. गेल्यानंतर एक तर ते जात नव्हते, परंतु त्यांचे जे सहकारी दोन जजेस होते त्यांनी सांगितलं की बाबा चला, म्हणजे सपना जोशी म्हणून यांच्या मुलीच्या लग्नाला गेले होते आणि जात नव्हते लग्नाला, परंतु त्यांच्या सोबतच्या जजेसनी त्यांना फोर्स करून नेलं आणि नेल्यानंतर त्यांचा रात्रीचा असा कार्यक्रम झाला दोन हजार चौदा साली. आता सदर प्रकरण काय होतं की अमित शहा म्हणजे सोहराबुद्दीन एन्काउंटर प्रकरणाची केस त्यांच्या न्यायालयासमोर सुरू होती. आता ती केस सुरू असताना बघा, ती केस सुरू होती आणि त्यावेळेस मात्र तिथं कोर्टाच्या तिथं हजर राहणं म्हणजे तारखेला हजर राहणं किंवा त्याचा निकाल देणं याचं कामकाज सध्या सुरू होतं. परंतु या यासाठी अमित शहा यांनी अर्ज दिला होता की मला उपस्थित राहता येणार नाही. परंतु जस्टिस लोया यांनी सक्त सूचना देऊन सांगितलं होतं की आपल्याला कसल्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहावं लागेल आणि त्याच्या नेमकं दोन दिवस अगोदर हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. बघा, आता ह्या प्रकरणाची चौकशी करावी म्हणून काँग्रेस पक्षाने लावून धरलेलं आहे. आता राहुल गांधी यांची जी देशभर जी यात्रा सुरू आहे, देशामध्ये यात्रा म्हणजे जोरदार अशी यात्रा सुरू आहे आणि त्यांनी मतदान चोरी हे ते असे आरोप करून सरकारला घायाळ करून टाकलेला आहे. बघा, नरेंद्र मोदी यांनी या कारणामुळे आता देशभर सगळ्या लोकांना कळ लोकांना असं वाटतंय की नरेंद्र मोदीचं सरकार जे आलेलं आहे सध्या सत्तेत हे मतदान चोरी करून सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळं आता या सरकारला जर घालवायचं असेल तर गावगाव मत चोरी, वोट चोर अशा यात्रा काढाव्या लागतील आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करावी लागेल आणि मग लोक हे सरकार घालवावं लागेल असं राहुल गांधी यांना वाटतंय. आणि तशाच पद्धतीची सुरुवात ही देशामध्ये आता गावगाव सुरू झालेली आहे. सगळे लोक म्हणजे मतदार याद्या चाळतायत. आता जो तो पराभूत उमेदवार मतदार यादी चाळतोय आणि प्रत्येक जण न्यायालयाचं दार ठोठवतोय. आपण बिहारमधलं देखील उदाहरण पाहिलं, इतर ठिकाणची देखील पाहिली, इंदापूर तालुक्यामध्ये देखील पाहिलं की सतरा हजार म्हणजे मतदार बोगस नोंदले, म्हणजे देशाच्या प्रत्येक गावामध्ये बोगस मतदारांच्या याद्या, बोगस मतदार नोंदलेले आहेत. ह्या तालुक्याचे त्या तालुक्यात, त्या तालुक्याचे त्या तालुक्यात अशा पद्धतीनं मतदार नोंदलेले आहेत. आणि आता ही राहुल गांधी यांची जी यात्रा सुरू आहे याला कुठंतरी लगाम लावण्यासाठी किंवा विरोधकाचं सरकार पाडण्यासाठी म्हणून भारतीय जनता पक्षाने जोरदार अशी कंबर खवलेली आहे आणि ही खोचलेली कंबर आता कुठंतरी काँग्रेस पक्षाच्या ह्याच्यामुळं कुठंतरी डॅमेज झालेलं दिसते. आता सरकारने जे तीन कायद्याचं हत्यार उगारलेला आहे, ह्या हात ह्या जो कायदा आहे हा कायदा असा सांगतो की बाबा आता हे जे विरोधातले लोक आहेत ह्यांचं सरकार पाडण्यासाठी वापर केला जाईल किंवा विरोधकातल्या लोकांना जेलमध्ये टाकण्यासाठी याचा वापर केला जाईल. म्हणून सत्ताधारी लोकांनी केंद्र सरकारने जे तीन कायदे आणलेले आहेत त्याच्यामध्ये तीस दिवस जर कोणी आतमध्ये राहिला तर तो पुन्हा कुठल्याही पदावर बसणार नाही आणि पदावर ते असन तरी त्याला राजीनामा द्यायला लागल असा जो कायदा आणलेला आहे या कायद्याला सरळ सरळ ह्या सगळ्या लोकांनी विरोध केलेला आहे. आणि तो तो कायदा पारित करायचा असं भारतीय जनता पक्षानं सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी विरोधकांना मदत देखील मागितलेली आहे. त्यावेळी विरोधकांनी असे सांगितलेलं आहे की जस्टिस लोया खून खटल्याची जी पुन्हा चौकशी करा, त्याची एस I T नेमा, सीबीआय चौकशी करा, मग आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आता याची चौकशी तर होणार नाही, चौकशी तर भाजप करणार नाही आणि याचा अर्थ की हे काँग्रेसवाले भाजपवाल्यांना पाठिंबा देणार नाहीत असं एकंदरीत हे चित्र जरा महाराष्ट्रभर दिसायला लागलेलं आहे, देशभर दिसायला लागलेलं आहे. आता या कारणांमुळं ना किंवा त्या कारणांमुळं भारतीय जनता पक्ष जे सध्या राजकारणाच्या केंद्रबिंदू आणि मतचोरीच्या केंद्रबिंदू जे आलेला आहे ते मात्र देशामध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. आता अशीच काय कारणं आहेत, अनेक कारणं आहेत. म्हणजे आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, तुम्ही हे चौकशी करा, ते चौकशी करा, आणि असे जे चुकीचे जे कायदे येत आहेत या कायद्यांमुळं कुठंतरी विरोधकांना संपवण्याचं काम सुरू होतंय असं एकंदरीत विरोधकांचं म्हणणं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.